राज्य सरकारच्या महसूल विभागाने तब्बल पन्नास वर्षानंतर satbara उतार्यात महत्त्वाचे अकरा बदल केले आहेत. तसेच ज्या काही नवीन सुधारणा आहेत त्या satbara उतार्याला अधिक स्पष्ट, अचूक करण्याच्या दृष्टीने केल्या गेल्या आहेत. मग आता हे बदल काय आहेत हे तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. चला तर मग जाणून घेऊ त्याबद्दलची अधिक माहिती. तर satbara उतारा म्हणजे काय? satbara उतारा म्हणजे शेतजमिनीचा अधिकार अभिलेख. यात दोन प्रमुख भाग असतात. गाव नमुना सात कोणत्या व्यक्तीच्या नावावर किती जमीन आहे हे दर्शवतो. गाव नमुना बारा त्या जमिनीवर कोणत्या पिकांची लागवड झाली आहे याची नोंद देतो. सरकारने या दोन्ही भागामध्ये सुधारणा करून त्याला अधिक स्पष्ट आणि वापरण्यास सोपे बनवले आहे. तर satbara उतार्यात करण्यात आलेले अकरा महत्त्वाचे बदल. गावाच्या नावासोबत कोड क्रमांक. गाव नमुना सात मध्ये आता गावाचा कोड क्रमांक दिसतो. जमिनीच्या क्षेत्राची स्पष्टता. लागवडीयोग्य आणि पोट खराब क्षेत्र स्वतंत्रपणे दर्शवले जाते आणि त्याची एकूण बेरीज दाखवली जाते. नवीन क्षेत्रमापन पद्धती. शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर हे एकक वापरण्यात येते. खाते क्रमांकाची स्पष्टता. यापूर्वी इतर हक्कमध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर असतो. मयत खातेदारांच्या नोंदणीत बदल. मृत व्यक्ती, कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाते. प्रलंबित फेरफारांची स्वतंत्र नोंद. फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनीसाठी प्रलंबित फेरफार हा स्वतंत्र रकाना तयार केला जातो. जुने फेरफार क्रमांक वेगळे. सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार करण्यात आला आहे. खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा. दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेष असणार, त्यामुळे नावे स्पष्टपणे वाचता येते. गट क्रमांक आणि शेवटचा व्यवहार. गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाते. बिनशेती जमिनीसाठी नवीन बदल. बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच एकक राहणार असून जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आले आहेत. अकृषक जमिनीसाठी विशेष सूचना. बिनशेतीच्या satbara उतार्याच्या शेवटी आता सदरचे क्षेत्र अकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले असल्याने गाव नमुना बारा लागू नाही अशी सूचना दिली जाते. नवीन satbara उतार्याचा नागरिकांना होणारा फायदा. तर दरम्यान झालेले बदल satbara उतार्याला अधिक माहितीपूर्ण बनवतात आणि महसूल विभागाच्या कामकाजात अचूकता व गतिमानता आली आहे. सरकारने तीन मार्च दोन हजार वीस रोजी satbara आणि आठ उतार्यावर महाराष्ट्र शासनाचा आणि ई महाभूमी प्रकल्पाचा लोगो टाकण्यासही मान्यता दिली होती. या सुधारणामुळे satbara उतारा अधिक स्पष्ट आणि नागरिकांसाठी समजण्यास सोपा झाला आहे. तसेच डिजिटल प्रणालीमुळे महसूल विभागाच्या कामकाजातही सुसूत्रता आली आहे.